Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. मौजे वडगाव श्री दत्त सेवा संस्थेकडून गणेश चतुर्थीचा शिधा वाटप सुरू. शंभर रुपयेमध्ये रवा, साखर, तेल व चणाडाळ या चार वस्तू. शिरोली फुलाची, तालुका हातकणंगले. मौजे वडगाव येथील श्री दत्त सेवा संस्था स्वस्त रेशन दुकानातून गणेश चतुर्थीला मिळणारा शिधा आता दसऱ्याच्या मुहूर्तावर वाटप करण्यास सुरुवात केली आहे. फक्त शंभर रुपयात रवा, साखर, तेल व चणाडाळ या प्रत्येकी एक वस्तू याप्रमाणे चार वस्तू मिळण्यास मान्यवरांच्या हस्ते शुभारंभ केला. सरकारतर्फे पुन्हा एकदा आनंदाचा शिधा हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत फक्त शंभर रुपयामध्ये एकूण चार खाद्यवस्तू मिळणार आहेत. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सवाच्या काळात हा शिधा वाटप होणार होता. दरवर्षी गणेशोत्सवादरम्यान घरोघरी गोडधोड जेवण तयार केलं जातं. महाराष्ट्र सरकारच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाने हाच उत्सव डोळ्यासमोर ठेवून एक महत्त्वाचा निर्णय घेतला, पण हा शिधा वेळेत मिळाला नाही. आनंदाचा शिधा या उपक्रमाअंतर्गत पात्र कुटुंबांना फक्त शंभर रुपयात चणाडाळ, तेल, साखर, रवा मिळणार आहे. आनंदाचा शिधा उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी सरकारने मात्र काही अटी ठेवल्या आहेत. सरकारच्या या उपक्रमाचा लाभ जे कुटुंब अंत्योदय अन्न योजना शिधापत्रधारक आहेत त्यांना मिळणार आहे. सोबतच प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारकांनाही हा आनंदाचा शिधा दिला जाईल. तसेच छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती विभागातील सर्व जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा या चौदा आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्यरेषेवरील म्हणजेच एपीएल केसरी शेतकरी.